जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम करता माझे सद्गुरू श्री चंद्रकुमारजी यांच्या दिव्य चरणारविंदात साष्टांग प्रणिपात करता. आज 7 जून श्री महाराजांचं प्रवचन नित्यनेम म्हणजे काय. 6 जूनला महाराज म्हणाले, भगवंत आणि मी वेगळे नाहीत. आता भगवंत आणि मी वेगळे नाहीत हे कळल्यावरती ही कुणाची समजूत आहे? मनाची समजूत, मनाची अवस्था आहे, मनाची ती स्थिती आहे जिथे मला कळलं की मी आणि भगवंत वेगळे नाही आहेत. आता हे कळल्यावरती, हे समजूत आल्यावरती, जाणीव झाल्यावरती मग आपलं नित्यनेम कसं असावं, ते नित्यनेम म्हणजे काय, कसं राहावं आपण, तर काय म्हणतात श्री महाराज, नित्यनेम म्हणजे काय? नित्याचा जो नियम तो खरा नित्यनेम होय. नित्याचा नियम करतो आपण, मग हा नित्य कोण आहे? जो कधीही बदलत नाही तो. याचा अर्थ जो पूर्ण शाश्वत आहे तोच खरा नित्य आहे. कोण आहे नित्य? नित्य अपरोक्षानुभूती, आदी शंकराचार्य यांचा अपरोक्षानुभूती ग्रंथात दिलेला आहे. कसं आपण ओळखायचं नित्य आणि अनित्य? नित्य म्हणजे जे शाश्वत आहे, संपूर्ण आहे, पूर्ण आहे, कंप्लीट, इनफायनाईट, कधीही बदलत नाही, शाश्वत आहे. तो कोण आहे? फक्त एक परमात्मा. आणि मग हे प्रपंच दिसतंय आपल्याला, हे काय आहे? अनित्य. म्हणजे मला सोडून सगळं काही अनित्य आहे. सगळं काही अनित्य म्हणजे नवरा, बायको, मुले, घरदार, प्रॉपर्टी, जुमला, शेत, गाडी, सगळं काही अनित्य, कारण ते परमनंट नाही आहे. आपल्याकडे शाश्वत राहणार आहे का त्या वस्तू? दागिने, साडी, घर, दार काही राहणार आहे का? नाही. मग नित्य एकच भगवंत आणि त्याला सोडून सर्व काही, हा देहसुद्धा अशाश्वत आहे, हा सुद्धा अनित्य आहे. मग त्याचा नियम करायचा म्हणजे काय करायचे? भगवंताचा नियम कसा करावा? नित्याचा नियम करणे याचा अर्थ नियमन करणे म्हणजे निग्रह करणे, वश करून घेणे, स्वाधीन करून घेणे. आपले मन कुणाला स्वाधीन करायचे इथे? आपल्या मनाला. कुणाला वश करून घेतलं पाहिजे? आपल्या मनाला. कारण परमात्मा इथे वास करतोय पण आपल्याला ते कळत नाहीये आणि ते दिसत नाहीये. म्हणून आतापर्यंत मी परमात्मा वेगळा म्हणून तीर्थयात्रा केलं, इथे गेलो, तिथे गेलो, तरी सुद्धा मला समाधान प्राप्ती झाली नाही.
काशीला गेलो समाधान नाही, रामेश्वरला गेलो, केदार बद्रीला गेलो समाधान नाही, प्रयागात कितीही बुडी मारली तरी समाधान नाही. का म्हणून? तो इथे आहे आणि मी त्याला गावभर शोधतो आहे. म्हणून काय करावं? त्या मनाला जो गावभर फिरत आहे मन, त्याला स्वाधीन करून घ्यायचं आपल्या. कसं करणार? आजच्या आपल्या हे नेहमी ठेवणे याचे नाव नित्य नियम होय. आजच्या आपलं मन त्याच्या जवळ नेहमी ठेवणे ह्याला नित्य नियम म्हणतात. आजच्या आपल्या मनाच्या अवस्थेमध्ये ते सर्वस्वी भगवंताच्या स्वाधीन करता येत नाही आणि देह हा जड अशाश्वत असल्यामुळे देहाने नित्य आणि शाश्वत असा भगवंताचा नियम घडणे शक्य नाही. म्हणून देहाने घेता येत असून देहाच्या पलीकडे असणारे आणि सूक्ष्म असल्यामुळे भगवंताची शाश्वत संबंध जोडणारे असे भगवंताचे नाम अखंड घेणे हा खरा नित्य नियम आहे. भगवंत कसा आहे? सूक्ष्म आहे. डोळ्यांनी, या डोळ्यांना चर्मचक्षुला न दिसणारा आहे. आणि हा जे देह कसा आहे? जड आहे. याला स्वतःचं काही अस्तित्व नाही, कारण याला हलताच येत नाही. इनर्ट म्हणतो आपण. जोपर्यंत मन इंद्रियाला निर्देश देत नाही, चल बघ तू तिकडे, हा डोळे बघणार तिकडे, डोळे मीट म्हटले की डोळे मिटणार ते. कुणाच्या अधीन एक काम होतोय? मन आणि इंद्रिय, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, मन मिळून 11 जण, 11 जण काम करतायत तेव्हा हे देह चालायला लागतोय. पण ह्या 11 जणांना निर्देश देणारा कोण आहे? तो पाठीमागे सूत्रधार आहे ना. आपण सूत्रधाराला विसरतो आहे आणि मन स्वतः मी सर्वस्वी आहे म्हणून त्याचा सत्ता दाखवत आहे. हे चुकीचं घडते आहे. ह्या 11 जणांना सांभाळणारा वेगळा कुणीतरी आहे. आपण आपलं हार्ट पंपिंग करतोय का? ब्लड सर्क्युलेशन आपण करतोय का? नित्य नित्य जे काय करतोय, मलमूत्र विसर्जन करतोय, ऑक्सिजन घेतोय, आपण करतोय का? मनाला वाटतं हे सगळं मीच करतोय, पण आपण झोपेत असताना हे काम कोण करतोय? कोण श्वास घेतोय? कोण ब्लड सर्क्युलेशन करतोय? कोण अन्नाचं पचन करतोय? ह्याच्याकडे कधी लक्ष गेलंय का आपला? कोणीतरी आहे आतमध्ये बसलेला, सकाळी जागवतोय आपल्याला, उठ रे बाबा सकाळ झाली, 5 वाजताचा अलाराम लावलाय, तू गजर लावलाय, उठ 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 उठ. कोण उठवतो? गजरच्या आधीच आपल्याला उठवतो तो कोण आहे? तो परमात्मा. मग त्याच्याशी हा सूक्ष्म समजून घेण्यासाठी काय करावं आपण? अखंड नामस्मरण केलं तर हा जड देहातून सूक्ष्माकडे मन जाणार आणि सूक्ष्म गोष्टी काय घडते या शरीरात याची कल्पना करून देण्यासाठी आपल्याला, म्हणजे भगवंत वास करतो इथे हे समजून घेण्यासाठी, मी परमेश्वराचा अंश आहे हे समजून घेण्यासाठी अखंड नामस्मरण करावा लागेल. इतर सर्व गोष्टी, शास्त्राची बंधने, पोथी वगैरे वाचणे, स्नान संध्यादी नित्यकर्मे वगैरे पाळावी, पण त्याचा हट्ट व आग्रह असू नये. मी आंघोळ केल्याशिवाय नामस्मरण करणार नाही असं नाही. उठलो आपण, तोंड धुतलं, हातपाय धुतले, देवाला नमस्कार केलं, आपल्याला आपल्या बसल्या जागी बेडवरती, सोफावरती नामस्मरण. थंडीच्या काळात आपण जमिनीवर बसू शकत नाही, खुर्चीवरती बसा, सोफ्यावरती बसा, आपल्या बेडवरतीच बसा आणि जपमाळ घेऊन नामस्मरण करायला लागा. कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे नाम मात्र सोडू नये, एवढाच हट्ट क्षम्य आहे. हट्ट करतो आपण, वस्तूंसाठी हट्ट करतो, मग हा हट्ट भगवंतासाठी का करू नये? भगवंता रामा, जसं तुकाराम महाराजांनी हट्ट केलं, तो मीराबाईंनी हट्ट केलं, सगळ्या भक्तांनी हट्ट केलं, देवा मला तुला पाहायचंच आहे. कुठे? हृदय मंदिरी. किती सुंदर आहे बघा. एक एक शब्द ऐकलं तर आपलं मन आतमध्ये अंतरंगात शोध करण्यासाठी गेलं पाहिजे. एक प्रसादाचा अभंग आहे, त्याच्यात काय म्हणतात? हृदय मंदिरी तुवा बैसोनी, हृदय मंदिरी तुवा बैसोनी, ध्यान योग मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा, सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा. कसला प्रसाद मागावा त्याच्याकडे? कसला प्रसाद? की मला हृदय मंदिरी तुवा बैसोनी, तू बैसून जा या हृदय मंदिरी, प्रकट हो या हृदय मंदिरी, आणि मला ध्यान योगचा आशीर्वाद दे रे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. माझा देह तुझ्या कारणाने पडला पाहिजे, इतर कोणत्या असमाधानाने पडू नये देवा. असा प्रसाद दे, असं नित्य ते मागतात. प्रसाद द्या मज देवा. कसला प्रसाद हो? सहवास तुझ्याची घडावा. आपला सहवास प्रपंचाची लोकांशी घडत असतो, ते सोडून सहवास तुझाची घडाची देवा, असं प्रसाद मागतायत. बाहेरचा जो खोबरा पेढाचा प्रसाद आहे तो देहाला, देहाचे इंद्रिय चापल्यासाठी आहे, इंद्रिय तृप्तीसाठी आहे. पण खरोखरची तृप्ती कधी होणार? जेव्हा प्रसाद असा मिळणार की नित्य नेहमी त्याचा सहवास आपल्याला लाभत आहे परमात्माचा. शुद्ध भावनेने नाम घेतले की भगवंत दर्शन देतो. शुद्ध भावनेचे फळ फार मोठे आहे. पुष्कळ वेळा गरीब आणि अशिक्षित लोक या बाबतीत श्रेष्ठ असतात, कारण त्यांचं डोकं चालत नाही, आता सुरू होणार आहे आपल्या पंढरपूरची वारी आणि त्या वारकरी लोक काय म्हणतात? विठ्ठल विठ्ठल नाही, इट्टल इट्टल म्हणतात. माझा इट्टल, माझा इट्टल येणार आहे हो, हो माझा इट्टलला बघायला चालले मी. आणि मग इट्टल म्हणतात. आपण शुद्ध व्याकरणाने विद्वान, आपण हम बहुत पढे लिखे हैं, काय करतो ए ते इट्टल इट्टल म्हणतायत, विठ्ठल विठ्ठल वी नाही लागतायत, ते वला इकार लावायचा आहे आणि ते ईला इकार लावून इट्टल इट्टल म्हणतायत. इट्टल इट्टल बोल के वो तर जाएंगे भवसागर को, और हम विठ्ठल का वी पकड़ के, ग्रामर पकड़ के ही इधर ही बैठे रहेंगे और चक्कर फेरी मारते रहेंगे, मारते रहेंगे. वो पिक्चर में कहते हैं ना, पीसिंग एंड पीसिंग, ऐसे ही जन्म मरण के चक्कर में पीसते रहेंगे हम. और वो इट्टल इट्टल कह के सर पे वो तुलसी का वृंदावन रख के निकल पड़ेंगी सब, और वो झिम्मा खेल के, फुगड़ी खेल के वो विठ्ठल के पास पहुंच जाएंगी और हम उनसे कोसों दूर इधर ही रह जाएंगे. तो अशिक्षित अडाणी लोक फार प्रिय आहे असे महाराज म्हणतात, कारण त्यांची बुद्धी चालवत नाही ते. आपण नाम घेत जावे, नामाने भावना शुद्ध होत जाते. खरे म्हणजे मनुष्याला जिवंत राहण्यासाठी हवेची जितकी गरज आहे तितकीच किंबहुना त्याहूनही जास्त जरुरी परमार्थामध्ये भगवंताच्या नामाची गरज आहे. भगवंताच्या नामाशिवाय न राहण्याचा संकल्प प्रत्येक माणसाने केलं पाहिजे. भगवंत हट्टाने किंवा उगीच केलेल्या कष्टाने साध्य होत नाही, तो फक्त एका प्रेमाने वश होतो. पांडुरंगा पांडुरंगा ह्यांची काळजी कर रे. तुकाराम महाराज एवढे काकुळतीने बोलायचे हो. मीराबाई, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, सब कुछ छोड़कर गिरधारी के जब हो जाएंगे तेव्हा तो प्रेमाला वश होतो, प्रेमाला धावत सुटतो. तो आपल्या लबाडीला सुटत नाही, येऊन आपल्या पुढे तिष्ठ. नारायणा एकदा नारद विष्णूला शोधत जातात आणि म्हणतात, मी तुला सगळीकडे शोधून आलो रे. पृथ्वीवरती एका नामसंकीर्तनात भजनात बसलेले असतात विष्णू. म्हणतात, प्रभू मी तर तुला सगळीकडे शोधून आलो रे, तू इथे बसला आहेस का? तर हसतात, स्वामी हसतात आणि नारायण काय म्हणतात, नारदा नाहं वसामी वैकुंठे योगिनाम हृदयेन च मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारदा. तुला काय वाटतं, मी इथे राहणार, वैकुंठात राहतोय की मी योगी ध्यान लावून बसले हजारो वर्षापासून त्यांच्या ध्यानात जाऊन बसतो? ज्या ठिकाणी माझं नामसंकीर्तन होतो, माझा भक्त प्रेमाने मला बोलवतो, त्या ठिकाणी तत्र तिष्ठामि नारदा, तिथे माझा वास असतो रे नारदा. हे समजून घे. ज्या ज्या ठिकाणी भजन होतोय, कीर्तन होतोय, हरिनामसंकीर्तन होतोय, तिथे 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 माझा वास आहे. जो मनुष्य 3.5 कोटी रामनामाचा जप करील त्याला भगवंताच्या प्रेमाचा अनुभव आल्या वाचून राहणार नाही. शंका या फार चिवट असतात, त्या मरता मरत नाहीत. शिवाय काही शंका आचरणेने आणि अनुभवानेच नाहीसे होतात. आचरण आणि अनुभव हे दोन्ही घेतल्याशिवाय आपल्या शंका फिटणार नाही. म्हणून मनात शंका असल्या तरी नाम सोडू नये. सतत नाम घेत गेल्याने मन स्वच्छ होतो आणि सर्व शंका आपोआप विरून जातात.
काय म्हणतात महाराज, आंघोळीला जाताना ज्या प्रकारे आपण कपडे मशीनमध्ये टाकून स्वच्छ होण्यासाठी टाकून देतो, त्याप्रमाणे नामस्मरण करण्याच्या अगोदर तुमचं मन माझ्याकडे ठेवून द्या आणि मग नामस्मरण झाल्यानंतर परत तुमचं मन घ्या, तुमच्या वेळेला पहिल्यापासून अधिक स्वच्छ असणार तुमचं मन, अशा रीतीने तुमचं मन स्वच्छ करून देणार मी. लंकेमध्ये रावणाच्या बंदिवासात अशोकवनात सीता असताना तिच्या सानिध्याच्या प्रभावामुळे तिथली झाडे, पक्षी, दगड या सर्वांना रामनामाचा प्रेम लागले होते असे वर्णन आहे. रामनामाचे प्रेम आणि भगवंताचे प्रेम हे दोन्ही एकच आहेत. भगवंत म्हणा की राम म्हणा, प्रेम ते एकच आहे. नामात शेवटचा श्वास गेला पाहिजे याचाच जीवनाचे सर्वस्व आहे. आजचे बोधवचन, ध्रुवासारखी नामावर निष्ठा पाहिजे. प्रत्यक्ष भगवंत समोर आले तरी त्याने नाम सोडले नाही. प्रत्यक्ष भगवंत आले त्याच्यासमोर तरी सुद्धा ध्रुवाने नामस्मरण सोडले नाही. अशा रीतीने आपण सर्वांनी प्रत्यक्ष प्रभू जरी आले दर्शनाला तरी आपण सुद्धा काय करावं, नामस्मरणात आपलं मन गुंगी गुंगी जशी लागते, अफू गांजा घेतलं की त्यांना कशी गुंगी लागते, तशीच गुंगी आपल्याला नामस्मरणाने लागली पाहिजे. म्हणता जानकी जीवनस्मरण जय जय राम.